काल ते इथे दिनेश वर्मा आणि मुन्ना त्रिवेदी यांच्यासोबत परत अनिल कावडकर आणि परत त्यासोबत 5-6 सोबती होते सर. इथे त्या लोकांनी तोडफोड केली, सब्बल वगैरे आणून ह्या लोकांनी माझे काउंटर सगळे सामानाची तोडफोड केली. हो, एक दिनेश वर्मा, त्याचा मला एक बेघर निवारा पण तिथे थोडीशी त्याचा वाद चालू होणार त्याचा आणि माझा बेघर निवाराबद्दल. उद्या माझ्या जीवाचा काही बरं वाईट झालं तर याला मागे पुढे जबाबदार कोण राहील? याचा
नमस्कार, आप देख रहे हैं HT news India और मैं हूं आपके साथ श्वेता। तो चलिए रुक करते हैं आज की प्रमुख और बड़ी खबर पर।
रात्रीच्या अंधारात सळईने दुकान तोडणारे सीसीटीव्ही मध्ये कैद. हिंगणघाट येथील स्थानिक तहसील कार्यालय हिंगणघाट समोर वैशाली अतुल पालांडे यांचे झेरॉक्स तसेच ऑनलाईन सेंटर आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून ते तिथेच सुरू असून काल रात्री काही अज्ञात लोकांनी तिथे असलेल्या साहित्याची तोडफोड केली, नासधूस केली असा आरोप वैशाली पालांडे यांनी केला. सोबतच पोलीस स्टेशन हिंगणघाट येथे तक्रार सुद्धा दाखल केली. सदर घटनेची पोलिसांनी अदखलपात्र गुन्हा म्हणून नोंद केली. सविस्तर वृत्त असे की तहसील कार्यालय हिंगणघाटचे अगदी समोर वैशाली अतुल पालांडे यांचे एक झेरॉक्स ऑनलाईन सेंटर आहे. गेल्या 20 वर्षांपेक्षा जास्त काळ झाला ते तिथे व्यवसाय करत आहे. त्यांच्या दुकानाच्या अगदी बाजूला शासनाची एक जागा आहे, जी 1995 मध्ये युती सरकारच्या काळात झुणका भाकर केंद्राला दिली गेली होती. तेव्हा त्याचे संचालक होते मुन्ना त्रिवेदी, म्हणजेच तेव्हा ती जागा मुन्ना त्रिवेदी यांच्याकडे होती. काही वर्षात झुणका भाकर केंद्र बंद झाले. 2006 मध्ये या जागेची मुन्ना त्रिवेदी यांच्याकडे असलेली मालकी संपुष्टात आली. त्या जागेची लीज संपली. 2006 मध्येच वैशाली अतुल पालांडे यांनी सदर जागेची शासनाकडे मागणी केली. तसा अर्ज सुद्धा त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना केला. सध्या तो विषय विचाराधीन आहे. मधल्या काळात मुन्ना त्रिवेदी यांनी सुद्धा त्या जागेची मागणी केली, पण पहिला अर्ज वैशाली अतुल पालांडे यांचा असल्यामुळे जागेचा निर्णय विचाराधीन आहे. याच काळात शासनाने सदर जागा सील करून ठेवली आहे. त्या परिस्थितीत ती जागा ठेवावी असा आदेश देण्यात आला. अशातच काल 16 सप्टेंबर 2024 ला रात्री 8-8:30 दरम्यान काही लोकांनी या दुकानासमोर असलेली वैशाली पालांडे यांचे दुकान उपयोगी साहित्याची सळईच्या सहाय्याने तोडफोड केली व नासधूस केली. सदर घटना सीसीटीव्ही मध्ये चित्रित झाली. त्यात नासधूस करणारे चेहरे स्पष्ट दिसत आहे. या घटनेत पोलिसांनी गुन्हा दाखल करणे गरजेचं असताना सुद्धा कुठलाही गुन्हा दाखल केलेला नाही, हे विशेष. अदखलपात्र गुन्ह्याची नोंद करून प्रकरण दाबण्याचा प्रयत्न प्रशासनाच्या वतीने करण्यात आला. त्यासाठी राजकीय वजन वापरल्याची सुद्धा चर्चा केली जाते. शासन ती जागा ज्याला देईल तो निर्णय मला मान्य असेल, अशी भूमिका वैशाली अतुल पालांडे यांनी व्यक्त केली. सीसीटीव्ही मध्ये घटना घडत असताना स्पष्ट दिसत असतानाच सुद्धा पोलिसांनी कुठलीच कार्यवाही केली नाही, हे आश्चर्य वाटते.
HT News मुख्य संपादक अब्दुल कदीर बख्श.
काल जी घटना झाली रात्री, त्याच्याबद्दल काही माहिती द्या, काय झालं?
काल रात्री इथे आम्ही CCTV कॅमेरे लावले आहे. काल रात्री इथे दिनेश वर्मा आणि मुन्ना त्रिवेदी यांच्यासोबत परत अनिल कावडकर आणि परत त्यासोबत 5-6 सोबती होते सर. ते इथे आले आणि त्यांचे इथे माझं 20 वर्षापासून मी इथे ऑनलाईन झेरॉक्सचा माझा व्यवसाय इथे आहे, त्याच्यावर माझं पूर्ण कुटुंब चालतं, माझा उदरनिर्वाह करत आहे. इथे त्या लोकांनी तोडफोड केली, सब्बल वगैरे आणून ह्या लोकांनी माझे काउंटर सगळे सामानाची तोडफोड केली त्यांनी आणि त्यामुळे मला खूप नुकसान झालेलं आहे सर.
यांनी कशाला म्हणजे तुमची तोडफोड केली दुकानाची, बंद दुकानाची रात्री येऊन असे काऊन केले, म्हणजे काय प्रकार आहे?
आणि हे जिथे माझं एक काउंटर ठेवून आहे सर, ही 1995 रोजी इथे झुणकाभाकर केंद्र होतं आणि 2006 मध्ये ते झुणकाभाकर केंद्र बंद करून ते जागा शासन जमा झाली आहे. आणि तेव्हा मी त्या 2006 मध्ये याच्याकरता मी अर्ज केला आहे, मला मिळण्याबाबत ही जागा मला रिझर्व मिळण्याबाबत मी अर्ज केला आहे आणि ही जागा हे प्रकरण आता कलेक्टरकडे प्रलंबित आहे आणि अंतिम टप्प्यात हे प्रकरण आहे. आणि मुन्ना त्रिवेदी म्हणतो की हे जागा माझी आहे, तर मी त्याला मुन्ना त्रिवेदी तर त्याला म्हटलं तुझी आहे तर तू मला काहीतरी करंटमध्ये अलॉटमेंट लेटर काही दाखव, आणि तो अरेरावी करत आहे ह्या सगळ्या प्रकरणामुळे. आणि त्याला मी त्या सगळ्या प्रकरणामुळे त्यांनी काल इथे चार काही गुंड प्रवृत्तीचे लोक आणून तोडफोड आणि मला धमकवण्याचा प्रयत्न केला सर.
याच्यात जे लोक होते त्यांचा तुमचा काही जुना काही वाद आहे का?
हो, एक दिनेश वर्मा, त्याचा मला एक बेघर निवारा करून तिथे थोडीशी त्याचा वाद चालू होणार त्याचा आणि माझा बेघर निवाराबद्दल.
म्हणजे कोणता वाद?
काही नाही, त्यांनी तिथे थोडा घोटाळा करून ठेवला होता, त्याबद्दल मी त्याला एक दोन वेळा विचारलं की काही हिशोबात काही तालमेल जुळत नव्हता. तर मी त्याला, दिनेश भैया हिसाब में तालमेल जुळ नाही रहा, त्याबद्दल मी त्याला रोकटोक केली, त्यामुळे त्याला त्याचा मला तो खूपच राग करतो तेव्हापासनं, रोकटोक केल्यापासनं. आणि
म्हणजे जे तुमचं आज काल जे रात्री दुकान फोड झाली त्याचं जे लोक तुम्ही नाव सांगत आहे त्यांचा दिनेश शर्माचे तुमचे नाव सांगत आहे बेघर निवारा, ते तुमचा जुना वाद होता, ते इथं भरास काढलेला असं तुम्हाला वाटतं का?
हो. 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 हो, त्याची पूर्ण त्या मनातलं जे होतं त्यांनी भडास इथे काढली सर.
आणि याच्यात तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, काय झालं मग ते?
हो. या प्रकरणाची पोलीस स्टेशनमध्ये त्यांना लाईव्ह पूर्ण फुटेज, CCTV footage दाखवल्या, त्यांनी काही दखल घेतली नाही सर. आणि NC madam मला घराकडे पाठवलं.
तुम्हाला काय वाटते याच्यात काही राजनीतिक षडयंत्र काही आहे का?
हो हो, इतकं याच्यात काही ना काही राजनीती राहत आहे, त्याच्याचमुळे त्यांनी मला NC madam इथनं पूर्ण CCTV live footage दाखवून सुद्धा त्यांनी काही केलं नाही. त्यांना म्हणून उद्या माझ्या जीवाला काही जीवित हानमानी झाली तर या जबाबदार कोण राहील? आज मला दुकान फोडलं, उद्या आम्ही दोघं नवरा बायको राहते, इथे मला रात्री 11-11 वाजता बेघर निवारातनं घरी जावं लागते सर. उद्या माझ्या जीवाचा काही बरं वाईट झालं तर याला मागे पुढे जबाबदार कोण राहील? याचा काही विचार न करता पोलीस लोकांनी NC matter केलं आणि त्या दोघांवर कोणतीच कारवाई, कोणत्याच प्रकारे कारवाई केली नाही आहे.
खबरों में अब तक के लिए बस इतना ही। फिर होगी आपसे मुलाकात ऐसी किसी बड़ी और खास खबर के साथ। तब तक के लिए नमस्कार और देखते रहिए HT news India.